अवधूत चिंतन श्री gurudevdatt श्री swamisamarth Maharaj की जय. शुभ सकाळ. चला तर आपण आज श्री swami समर्थांचे नऊ गुरुवारचे व्रत कसे करायचे, त्याचे नियम, पूजाविधी काय आहेत, व्रत कथा मी आज तुम्हाला सगळं सांगणार आहे, सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, या व्रताची सुरुवात कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून करता येते आणि ह्या गुरुवारचे उद्यापन हे नवव्या गुरुवारी करायचे असते. मग त्याच्यासाठी काय काय आपल्याला साहित्य लागतं, हळद कुंकू, तुपाचा दिवा लावावा, कापसाची दोन वस्त्रे, स्वामींना पांघरायला भगवे वस्त्र, गूळ खोबरं, तामण, तांब्या, पळी, अष्टगंध, असं म्हणजे जे जे आपल्याकडं आहे ते अवेलेबल आहे ते ते स्वामींना लागतं, म्हणजे व्रतासाठी लागणारं साहित्य. व्रताला पार प्रारंभ करावयाच्या गुरुवारी सूर्योदय सकाळी लवकर उठून स्नान करून स्व स्नान करून झाल्यानंतर घर वगैरे स्वच्छ करून फरशी पुसून झाल्यानंतर स्वतः आपण आसनावर बसून अष्टगंधाचा पहिला टिळा लावायचा. नित्य नित्य म्हणजे आपण नित्यपूजा, देवाची आपल्या पहिला पूजा करून घ्यायची. घरातील देवाची पूजा करून झाल्यानंतर घरात देवाला नमस्कार करायचा पूजे आणि नंतरनं घरातील मन मोठ्या मंडळींना नमस्कार करून पूजेला प्रारंभ करायचा. फक्त पहिल्या गुरुवारी उजव्या हातात गंधयुक्त अक्षदा, पळीभर पाणी, तुळशीपत्र घेऊन आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करायचा. संकल्प करायचा म्हणजे काय की आपण जे व्रत कशासाठी धरणार आहे त्या व्रतात ते आपले मनोभावे पूर्ण व्हावे आणि माझे हे काम पूर्ण व्हावे स्वामी, असं संकल्प करायचा आहे. त्यानंतरनं जमिनीवर चौरंग ठेवून त्याच्यावर रांगोळी काढावी, मध्ये स्वस्तिक काढायचं, त्याच्या त्यावर चौरंग ठेवून केशरी, लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरायचं. म्हणजे बघा, चौरंगावरती आपल्याला केशरी किंवा पिवळं असं म्हणजे लाल ह्या तीन कोणतेही वस्त्र तुम्ही अंथरू शकता. पिवळे वस्त्र अंथरायचे आहे. त्यानंतर बघा, स्वामी महाराजांचा मूर्ती किंवा फोटो तुमच्याकडे काही असेल ते ठेवायचं आहे. त्यानंतर उजव्या बाजूला चौरंगावर गंधाक्षता ठेवून त्यावर गणपती पूजनाकरिता सुपारी ठेवावी. म्हणजे आपल्याला कोणतीही सेवा करताना सुपारी ठेवून म्हणजे आपण गणपतीची पूजा समजतो, सुपारी ठेवून त्याच्यावर अक्षदा फुले वाहून पहिल्यांदा पूजा करायची उजव्या बाजूला फोटोच्या ठेवून. त्याच्यानंतर उजव्या बाजूला घंटी आणि डाव्या बाजूला शंख ठेवायचा आहे आपल्याला. चौरंगाच्या शेजारी समई लावायची, सुगंध अगरबत्ती धूप लावायचा. चौरंगाच्या एका बाजूला एक नारळ व पानाचा विडा ठेवावा. म्हणजे स्वामींच्या फोटोच्या कोणत्याही बाजूला तुम्ही एक नारळ आणि पानाचा विडा ठेवलात तरी चालेल. त्याच्यानंतर मनोभावे स्वामींचं जे व्रत केले, व्रताची जे तुम्ही बु पुस्तक आणलेलं आहे ती व्रताचं पुस्तक वाचून घ्यायचं. मग मनोभावे प्रार्थना करून नमस्कार करून मग तुम्हाला आरती करायची आहे. मग आरती करून झाल्यानंतर न आणि बघा, संपूर्ण पूजा झाल्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवतो आणि आपण रात्री उपवास सोडायचा. दिवसभर म्हणजे तुम्ही उपवास, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उपवास करू शकता. बघा, जर आपल्याला काही व्रतामध्ये अडचण आली किंवा स्त्रियांचा मासिक धर्म असतो किंवा जेवढ्या गुरुवारी आपण कारणामुळे व्रताचरण करतो तेवढे अधिक गुरुवार करून नऊ गुरुवारची संख्या पूर्ण करून त्या पुढील गुरुवारी उद्यापन करायचे. म्हणजे तो जो गुरुवार आपल्याला करायचा नाही मासिक धर्मामध्ये तो सोडून तुम्ही त्याच्या पुढचा अगोदर झालेल्या गुरुवारमध्ये तो करायचा आहे आपल्याला. तर आपल्याला काही महत्त्वाच्या प्रसंगी म्हणजे इमर्जन्सी समजा प्रवास करावाच लागला तर उपवास सोडायचा नाही तुम्हाला, दिवसभर श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा, मात्र तो गुरुवार गृहीत धरायचा नाही, त्याच्या पुढील गुरुवारी व्रत करायचं.